नमस्कार महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, प्रति प्राचार्य, मुख्याध्यापक व महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, प्राथमिक माध्यमिक शाळा यांच्यासाठी एक नवीन जी आर त्या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे जनगणना दोन हजार सव्वीस आणि सत्तावीससाठी. विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला तारीखसुद्धा देण्यात आलेली आहे. सोळा मे ते चो चौदा जूनपर्यंत त्या ठिकाणी कामकाज करावं लागणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, ह्या ज्या सुट्ट्या आहेत मधल्या, या सुट्ट्या त्या ठिकाणी रद्द होणार आहेत अशा संदर्भातलं हे पत्र आपल्याला देण्यात आलेलं आहे. जनगणना दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या कामकाजाबाबत भारत सरकार निर्देशित व महाराष्ट्र शासन पुरस्कृत जनगणना दोन हजार सव्वीस सत्तावीसचे कामकाज सुरू झाले आहे. त्या अनुषंगाने दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी आयुक्त कार्यालय पुणे मनपा येथे व्ही सीद्वारे झालेल्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये जनगणनेच्या पहिल्या फेरीचे कामकाज सोळा मे दोन हजार सव्वीस ते चौदा जून दोन हजार सव्वीस होणार असून त्या कामकाजाबाबतचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आहे. अठरा दोन दोन हजार सव्वीसला प्रधान जनगणना अधिकारी, शहर जनगणना अधिकारी, प्रशिक्षण स्थळ मुंबई या ठिकाणी आपण जर पाहिलं तर. त्यानंतर मास्टर ट्रेनर यांच्या बॅच होणार आहेत सहा नऊ मार्च ते सतरा मार्च, यशदा पुणे या ठिकाणी. त्यानंतर चार्ज ऑफिसर, शहर जनगणना अधिकारी, सव्वीस दोन ते एकतीस मार्च, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे. त्यानंतर सहा चार ते अकरा चार दरम्यान प्रशिक्षण स्थळ अलहिदा कळवण्यात येईल, म्हणजे नंतर सांगण्यात येईल म्हटलं. सत्तावीस चार ते आठ पाच त्या ठिकाणी प्रगणक व पर्यवेक्षक यांचं प्रशिक्षण होईल. आणि त्यानंतर साधारणतः आपल्याला दिल्याप्रमाणे सोळा मे ते चौदा जूनपर्यंत या ठिकाणी तरी उपरोक्त कार्यक्रमाचे अव अवलोकन करून आपल्या आस्थापनेमधील अधिकारी कर्मचारी यांना अवगत करून सदर कार्य कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची रजा मान्य करू नये याची नोंद घ्यावी. कळावे. विजय लांडगे, शहर जनगणना अधिकारी तथा उपायुक्त, स्थानिक संस्था कर, पुणे महानगरपालिका. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हे कामकाज पुण्याच्या शिक्षकांना करावं लागणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही अशा पद्धतीचे पत्र निघणार असून त्या ठिकाणी जनगणनेची कामं करावी लागणार आहेत.